गांधी आपल्याला इथं संबोधित करणार आहेत. ज्यांच्यामध्ये आम्हाला इंदिराजींची छवी दिसते, ज्यांच्या मला सोनियाजींचं संयम दिसतं, त्यांच्यासाठी आज आपण इथं ऐकायला, त्यांचे विचार ऐकायला आज इथे एकत्रित झालेले आहोत. व्यासपीठावर आपले उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांचं आपण भाषण ऐकलं. लोकसभेचा उमेदवार कसा असावा, लोकसभेच्या उमेदवाराचे विचार कसे असावे, आपल्या लातूरचा लोकसभेचा प्रतिनिधी, आपला प्रतिनिधी दिल्लीमध्ये जाईल तो कसा असावा, तो फक्त डॉक्टर शिवाजी काळगेंसारखा असावा. कारण का लातूरमध्ये सध्या लातूरच्या जनतेला हे कळालं पाहिजे की लातूर जिल्हा निर्मितीपासून आज तागायत लातूरला पुढे घेऊन जाण्याचं काम, लातूरचं नाव देशाच्या करण्याचं काम, मग ते उद्योग क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक बंधुभावाचं क्षेत्र असेल, प्रत्येक त्या गोष्टीमध्ये जर लातूरचं नाव कोणी उंचावलं असेल त्याच्या विचारानं उंचावलेलं आहे. काँग्रेस पक्ष हा सर्वांना एकत्रित घेऊन जाणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष तुमची आमची लढाई लढणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा सत्य नाही, सत्याची लढाई लढणारा पक्ष आहे. सत्याग्रहाच्या सर्वांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा हे पूर्ण करण्याच्या 14 मध्ये रोजगार निर्माण करू, गॅसचे भाव कमी करू, पेट्रोलचे भाव कमी करू, अनेक असे ते आश्वासन नव्हती, तुम्हाला फसवलं, सर्रास खोटं बोललं आणि परत रेकॉर्ड येऊन म्हणतात, जेव्हा त्यांना काही पत्रकारांनी, तेव्हा पत्रकारांमध्ये धाडस असायचं, पत्रकारितेमध्ये धाडस जेव्हा असायचं.
तुम्ही हे सगळं निवडणुकीमध्ये सांगितलं, ह्याचं काय झालं? जनता विचारते. ते म्हणले हे जुमलेत, हे असं बोलावं लागतं, निवडणुका जिंकण्यासाठी असं काहीतरी लोकांमध्ये भ्रम निर्माण करावा लागतो. पण त्यावेळेस लोकांनी सांगितलं की निवडणूक लढायला तर भारतीय जनता पार्टी आली, निवडणूक जिंकून कोण गेलं तर भारतीय जुमला पार्टी. लढले भारतीय जनता पार्टीच्या नावाने, मतं मागितले भारतीय जनता पार्टीच्या नावाने, पण जिंकून गेले जुमलेबाज. जुमलेबाज 2019 त्यांनी त्यांचं राज्य केलं. पेट्रोलच्या काय, बेरोजगारीचा टप्पा काय, शेतीमालाला भाव नाही, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. परत 19 मध्ये आले, परत आपण जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं तुम्ही कधी पूर्ण करणार आहात? तो देशाचे नागरिक म्हणून, देशासाठी म्हणून तुम्ही मतदान केलं पाहिजे. परत देश भुलला, त्यांच्या भूल थापाला परत एकदा देश बळी पडला. देशवासियांनी त्यावेळी तिथं उभी केली. आपल्या भागातून त्यांचे खासदार निवडून गेले. जे 14 ते 19 प्रोडक्ट होतं ते त्यांनी परत माग 19 ते 24 जे प्रोडक्ट आपल्या भागामध्ये फिरतंय ते इथून जास्त लांबचं नाहीये. तसेच काय केलं त्यांनी 5 वर्ष, परत त्यांना आता संधी दिली पक्षाने. 5 वर्षामध्ये लातूर जिल्ह्याच्या कोणत्या प्रश्नावर आपण ठामपणे उभे राहिले? शेतकऱ्यांना त्याबद्दल काही बोललात? लातूर नंतर उदगीर ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांचे काय हाल होतात किंवा त्यांच्या मालाला भाव मिळत नाही त्याच्या प्रश्न उपस्थित केलात? पंजाबच्या बॉर्डरवर जे शेतकरी आंदोलन करतायत, कधी संसदेमध्ये तुम्ही तुमच्या कृषी मंत्र्याला प्रश्न केले? आमच्या तरुण बेरोजगार जे इथं बांधू बांधू भगिनी आहेत त्यांच्या रोजगारासाठी कुठला कारखाना इथं आणला? उदगीरच्या दूध भट्टीबद्दल काही तुम्ही बोललात? उदगीरचं गोवंश सेंटर जे आता बाजूला गेलंय त्याच्याबद्दल काही? प्रत्येक गोष्टीमध्ये उदगीरकरांची भ्रमनिरास झालेली आहे. खासदार काही बोलत नाहीत, आपण निवडून दिलेले आमदार काही बोलत नाहीत, इथले बाकीचे लोक काही बोलत नाहीत.
जय श्रीराम तुम्ही म्हणता, पण माझा तुम्हाला सवाल, जपनान परा आम्हाला अपना बंद करा. जय श्रीरामचं नाव असं वापरू नका, जाती जातीचं राजकारण करू नका, लोकांच्या विकासाचं बोला, लोकांच्या पोटा पाण्याचं बोला, पोरांच्या नोकऱ्यांचं बोला, शिक्षणाचं बोला, महिलांच्या सुरक्षेचं बोला. ह्या सगळ्या गोष्टीवर तुमची का बोलत नाही? प्रत्येक तो प्रकल्प तो महाविकास आघाडीने आपल्या राज्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, समंजस करार केला, पण ते तुम्हाला बघवत नव्हतं. महाराष्ट्रामध्ये 2-5 लाख मुलांना नोकऱ्या लागल्या असत्या. तो वेदांताचा प्रोजेक्ट असेल, फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट असेल, असे अनेक प्रोजेक्ट ते सध्या उद्योजक आपल्या भागामध्ये लावणार होते. ते सगळे प्रोजेक्ट सरकार दोन दोन पक्ष फोडून, इकडचे तिकडचे आमदार उचलून सरकार तुम्ही स्थापन केली महायुतीची. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर पहिलं काय केलं? महाराष्ट्राच्या हक्काचं, महाराष्ट्राच्या अधिकाराचं, महाराष्ट्राच्या तरुणांच्या हाताला नोकरी देणारं हे सगळे प्रकल्प, सगळे प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला पाठवले. आज परत बातमी आली की जर कांदा निर्यात करायची असेल तर गुजरात सरकारच्या माध्यमातून निर्यात करता येईल. का कांदा निर्यात करायची तर आमच्या ह्या भागातल्या शेतकऱ्यांचा निर्यात काय होत नाही कांदा? का महाराष्ट्र निर्यात करू शकत नाही? महाराष्ट्राकडे पोर्ट नाहीयेत, महाराष्ट्राकडे कुठं जहाज नाहीयेत. हे प्रश्न आपण विचारले पाहिजे सध्याचे विद्यमान खासदार आणि त्यांच्या पक्षाला, ज्यांचा पक्ष हा शेतकऱ्याच्या जीवावर उठलेला आहे, हा शेतकरी संपवायला उठलेला आहे. शेतकरी त्यांना ठेवायचाच नाही, जगू द्यायचा नाही, त्यांना फक्त मजूर फक्त वर्ग करायचा आहे. गुजरातमध्ये जाऊन सांगतात आम्ही बुलेट ट्रेन आणणार, आम्ही वेदांता आणणार, आम्ही फॉक्सकॉन आणणार, आम्ही मोठे मोठे प्रकल्प आणणार गुजरातमध्ये. गुजरात देते किती खासदार? 25. पण युपी, बिहार, चेन्नई, महाराष्ट्र त्याच्यातून जवळपास 200 खासदार निवडून जातात. त्या भागामध्ये काय म्हणतात? अजून 5 वर्षासाठी तुम्हाला 5 किलो धान्य मोफत देतोय. अहो, आमच्या मनगटात एवढी ताकद आहे, तुम्ही मोफत देऊ नका. आम्ही आमच्या जनतेला आणि देशातल्या 40 देशामध्ये पाठवायची एवढी क्षमता आमच्यामध्ये आहे. आम्हाला जर काही पाहिजे असेल तर आमच्या सिंचनाची व्यवस्था नीट करा. आम्हाला जर काही पाहिजे असेल तर आमच्या मुलांना इथं नोकऱ्या देण्याची व्यवस्था करा. गेली 7 वर्ष लातूरमध्ये बोगीचा कारखान्याचं उद्घाटन करून बसलेत, पण एकही भरती लातूरकरांची तिथे झाली नाही. हा प्रश्न विचारायची निवडणूक आहे. आम्ही डॉक्टर काळगेला सांगितलंय, सभागृहामध्ये पहिल्यांदा आपण गेल्यानंतर पहिला प्रश्न की ही भरती जी मराठवाडा रेल कोच फॅक्टरी जी आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलं मुली लातूरच्या लागल्या पाहिजेत, हा प्रश्न आपण तिथं मांडला पाहिजे. हा कारखाना आमच्या हक्काचा आहे, आमच्या बांधावर आहे. तर आमच्या भागामध्ये नोकऱ्या निर्माण होणार असतील आणि केंद्र शासनाचा प्रोजेक्ट असेल तर तुम्ही तो प्रश्न मांडला पाहिजे.
अलीकडे मोठे मोठे हायवेचे काम होतात. विकास विकास करण्यासाठी आम्ही हे केलं, विकास करण्यासाठी आम्ही ते केलं, भाषणं दिली जातात, लोकांसमोर भूलथापा मारल्या जातात. विकास म्हणजे काय? यांच्या विकासाचा मॉडेल फक्त रस्ते करणे, कॉन्ट्रॅक्टरला बगल बच्चांना बरोबर घेणे आणि त्यांना कमिशनवर सगळे हे कॉन्ट्रॅक्ट वाटणे, हा त्यांचा विकास आहे. या विकासासाठी ते जागतिक बँकेकडून कर्ज घेतात. तो कर्ज आम्ही तुम्ही जीएसटीच्या माध्यमातून भरतोय, लक्षात घ्या. तुमच्या खिशावर जी कात्री आज पडते त्या जीएसटीच्या माध्यमातून हे जागतिक बँकेचं कर्ज घेतात आणि हे सगळं कर्ज घेऊन यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांना देतात आणि आपल्याकडून वसुली करतात. 70 वर्षामध्ये काय केलं हे विचारतात. 17 वर्ष लागली काँग्रेस पक्षाला. तर रेल्वे बोगीचा कारखाना आहे, गाड्यांचा कारखाना आहे, मोबाईल फोनचा कारखाना आहे, इस्रो सारखे सॅटेलाइट बनवणारा कारखाना आहे, मंगलावर यंत्र पाठवण्याचा कारखाना आहे. हे सगळं कुठून तयार झालं? जेव्हा मनमोहन सिंगांनी 2014 मध्ये सत्ता परिवर्तन झालं त्यावेळेस हे सगळे पीएसयू युनिट उभा करण्यासाठी हे कर्ज लागलं. पण 14 ते 24 ह्या कालखंडामध्ये ह्या देशावर, तुमच्या आमच्या डोक्यावर, ते सांगतात ना भाषण करून, 140 कोटी लोकांचा हा देश आहे. 140 कोटी लोक म्हणजे मुलाबाळासहित जे कोणी आज ह्या देशामध्ये श्वास घेतोय भारतीय म्हणून, ते 140 कोटी जनतेच्या डोक्यावर आज 2 लाख 5 कोटी रुपये या देशाने उचललेला आहे. आपण हे लक्षात घ्या, तुमच्या आमच्या डोक्यावर, आमच्या मुलांच्या डोक्यावर 1.5-1.5 लाख रुपये कर्ज आहे. हे कर्ज कोण फेडणार आहे? आणि कर्ज तुम्ही घेतल्यानंतर आमच्या गॅसचे भाव 1200च, आमच्या पिकाला भाव नाही, आमची पोरं बेरोजगार आहेत. म्हणजे कर्ज घेतलेले पैसे गेले कुठं? ह्याचंही उत्तर तेच देतात. तुम्ही विचार करा, ह्या देश पण त्याच्या एका मित्राकडे 10 लाख कोटी एवढी संपत्ती कशी जमा झाली? आणि हे गेल्या 10 वर्षात झाली.
सगळे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे, त्यांना द्यायचे. तुमच्या शेतीमालाला भाव नाही, पण त्यांचे कारखाने चालले पाहिजेत म्हणून त्यांना आयात निर्यातीचे सवलती द्यायच्या. अनेक ह्या गोष्टी आहेत. सगळे मोठे उद्योग, सुशिक्षित बेरोजगारांनी काय करायचं, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असा प्रश्न विचारायचा सरकारला. आपल्या भागामध्ये लातूरमध्ये एक घटना घडली. आपल्यापैकीच ती एक माझी बहीण होती. तिच्या परिवारानं आणि सगळ्यांनी, लातूरच्या सगळ्या नागरिकांनी मागणी केली की त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण झालं पाहिजे, SIT नेमली पाहिजे. पण ह्या जिल्ह्यातले सत्ताधारी करणारे, सत्ता करणारे देखील उल्लेख केला नाही. का केला नाही हे प्रश्न विचारा. का म्हणून एखाद्या गोरगरीब घरची जर पोरगी लेक गेली असेल तर तिच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे का नाही मिळाला पाहिजे? न्याय मिळाला पाहिजे का नाही? हा तुम्हाला प्रश्न, हा सवाल विचारण्यास सोडणार नाही. त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा आहे. हे महाराष्ट्राची संस्कृती नव्हती. महाराष्ट्राची संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली संस्कृती आहे. स्वराज्य निर्मिती, स्वराज्यामध्ये काय सांगितलंय की रयतेचं राज्य असलं पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत. जनता जे बोलताय ते फक्त आपल्या बगल बच्चांचं ऐकतात, त्यांच्यासाठी काम करतात आणि तुम्हाला जनतेला त्यांनी गृहीत धरलेलं आहे. त्यांची बेरीज प्रत्येक आमदार कुठल्या पक्षातून निवडून आला तेव्हा जेव्हा तो निवडून आला त्यांनी काय सांगितलं होतं आपल्याला? मला निवडून द्या, मी तुमची सेवा करेन, निष्ठेनं तुमची सेवा करेन, सांगितलं होतं का नाही? आता परत जेव्हा येतील तेव्हा तुम्ही काय म्हणणार? जर ते म्हणले अब की बार, तुम्ही फक्त एवढंच म्हणा, बस कर यार. महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या न्याय हक्कासाठी ही निवडणूक आहे. प्रियंका गांधी काही वेळामध्ये आपल्या समवेत असतील, त्याही आपल्याला संबोधित करणार आहेत. पण आपल्या काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून जो गॅरंटी कार्ड आपण जाहीर केला केलंय, त्याच्यामध्ये ठळक नमूद केलंय. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी कन्याकुमारी ते काश्मीर, मणिपूर ते मुंबई पायी चालले, लोकांना ते भेटले, आपल्यापैकी अनेक लोक त्यांना भेटले, त्यांना आपल्या व्यथा सांगितल्या आणि मनात काय ते ओळखून त्याची बात करणार. आम्ही आमच्या मनात तुमच्यासाठी करायचंय, तुमचे स्वप्न पूर्ण होतील ह्यासाठी करायचंय, तुम्हाला तुमचे अधिकार मिळतील ह्यासाठी करायचंय, तुम्हाला समृद्धी मिळेल, तुमचे दिवस चांगले होतील ह्यासाठी करायचंय. तर न्याय हक्क आपला मिळवण्यासाठी मजुरांना जर 400 रुपये मजुरी पाहिजे असेल तर आपल्याला डॉक्टर शिवाजी काळगेंना मतदान करावं लागेल. का करायचं डॉक्टर शिवाजी काळगेंना मतदान? कमी झाली पाहिजे. तरुण बेरोजगारांना रोजगार आहेत त्यांच्यासाठी खास करून सरकार योजना आखणार आहे की त्यांची पहिली नोकरी सरकारच्या माध्यमातून त्यांना मिळवून देण्यामध्ये सरकार त्यांची मदत करणार आहे आणि किमान 1 लाख रुपये पगार त्या नोकरीच्या माध्यमातून त्यांना देण्यात येईल. शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे, शेतकऱ्यांना जीएसटी मुक्त शेती पाहिजे. ह्या सगळ्या बाबी जर आपल्याला करायच्या असतील तर आपला हक्काचा खासदार करायचा. आपण त्याचा विचार केला पाहिजे. 70 वर्ष लागली, गॅस सिलेंडर कधी 400च्या पुढे गेला नव्हता. 10 वर्षामध्ये 1200 करून टाकलं. 70 वर्ष लागली, पेट्रोल कधी 60च्या वर गेला नव्हता. 10 वर्षामध्ये 100 पार करून टाकली. 70 वर्ष लागली, 10-15 टक्क्याच्या वर बेरोजगारीचा टक्का कधी वाढला नव्हता. 10 वर्षामध्ये हाच टक्का 40च्या पार. कुणाला खासदार करायचंय, कुणाला मंत्री करायचं, त्याला संविधानानं दिलेले आहेत, जे अधिकार आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत, जे संविधान आपल्या भारत देशाने आपल्याला दिलेलं आहे, तो संविधान टिकवायचा असेल तर ह्या वेळेस 7 तारखेला पंजा समोरचं बटन आपल्याला दाबावंच लागणार. मागचे पण ही ताकद, ही शक्ती, हा विचार, हा निर्धार, हा निश्चय येणाऱ्या 7 तारखेला आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या आपल्या मतदान केंद्रावर जाऊन.
ये तो अभी ट्रेलर है. 10 वर्ष ट्रेलर दाखवलाय. विचार करा, जर ह्यांचा पिक्चर बघावा लागला तर हॉरर पिक्चर पेक्षा कमी. नादी लागलो तर देश 2 लाख कोटीनं कर्जबाजारी होतोय. प्रत्येक ती संस्था जी या देशाची होती, या देशाची मालमत्ता होती, या जनतेची मालमत्ता होती, ती गेली 10 वर्ष त्यांनी त्या सगळ्या संस्था विकल्या, सगळ्या संस्थांचा लिलाव केला. प्रत्येक गोष्टीमध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट करायचे, लाख लाख 2-2 लाख कोटीचा कर्ज काढायचा, बुलेट ट्रेन करायचं, पण त्याचं तिकीट आपल्याकडूनच काढायचं, त्याच्यावर टोल आपल्याकडूनच घ्यायचा. कुणी समृद्धी महामार्गावर गेलंय का इकडून? समृद्धी महामार्गावर किती रुपयाचा टोल आहे? एकाकडून 500, एकीकडे विकास सांगायचा, कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरायचे आणि तुमच्या आमच्याकडून गोरगरीब जनतेकडून वसूल करायचे. सोयाबीनची किंमत 10 वर्षापूर्वी देखील 4000 होती. 2014चाही बाजार समिती किंवा बाजारपेठेमध्ये आपण जाऊन विचारलं, पुढे आहेत का आमचे बाजार समितीचे? पुढे आजही 4 ते म्हणले होते दाम दुप्पट करू, पण लागवडीचा खर्च दुप्पट झाला. डीएपी खत 400चं असायचं, 1200चं केलं आणि त्याच्यावर म्हणतात आम्ही तुम्हाला सबसिडी देतोय. सबसिडी शेतकऱ्याला देत नाहीयेत. सबसिडी तुमच्या नावावर लिहून येत आहे की आम्ही तुमच्या नावानं पदरात पडू द्यायचं नाही. माझा सरकारला सवाल आहे, 8-8 महिने गोरगरिबांच्या पगारी होत नाहीत, तर ह्यासाठी कधी कर्ज काढलेलं ऐकलंय का आपण की सरकारनं गरिबांच्या पगारी वेळेत व्हाव्या म्हणून 10-20 हजार कोटीचं कर्ज काढलं आणि लोकांची पगार केली? शेतकरी जेव्हा पीक विमा मागायला जातो.